Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला एक रेसिपी दाखवतोय. ती गावाकडची रेसिपी आहे, ती तुम्ही नक्की बघा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू, let's go. तर मित्रांनो, आपल्याकडे हे आहे गोयच्याची भाजी. गोयचा म्हणजेच याला आपण राणकंद पण म्हणू शकता आणि काही भागांमध्ये ह्या कंदाला Surnacha कंद असे सुद्धा म्हणतात. तर ह्या कंदाची आपण भाजी करणार आहे मित्रांनो आज. तर त्याचे ते काही कंदा आपण इकडे असे किसून घेतलेले आहे, बघू शकता अशा प्रकारे, आणि त्याचे बटाटेसारखे काप करून घेतलेले. तर बटाटेसारखे आपले छोटे छोटे तुकडे करून घेतलेले. आता याची आपण भाजी करणार आहे. तर अजून उरलेले हे काही कंद आहेत, तर हे आपण कंदाचे आपण तसेच तुकडे करून घेऊ. तर चला मी त्यावर याला कट करून घेतो. मित्रांनो, भाजीला आपण थोडं उकळून घेणार आहे. आता तिला मी कुकरमध्ये टाकले, थोडं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि आता आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून भाजी उकडल. तर बघू शकता एवढ्या प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. आता हे मी कुकर बंद करून गॅसवरती ठेवून देतो. तर कुकर ठेवला गॅसवरती आणि गॅस चालू केला. मित्रांनो, भाजी उकळून घ्यायचं कारण म्हणजे थोडासा कडवटपणा असतो तो निघून जाईल आणि भाजी लवकर शिजेल, तो पण एक उद्देश आहे. तर तुम्ही डायरेक्ट बटाट्यासारखी पण करू शकता, पण ही एक रेसिपी खास आहे, तर ही तुम्ही नक्की बघा. चला मित्रांनो, आपण गोयची उकडून काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इकडं मसाला घेतला आहे आणि मीठ, मिरची, हळद, कोथिंबीर आणि इकडं लसूण आणि टोमॅटोची पेस्ट आहे, कांदा लसूण पेस्ट. चला आता रेसिपीला सुरुवात झालेली आहे. आता सध्या बर्नरमध्ये तेल काढून घेऊ राहिली, ड्रममध्ये तेल काढून घेऊ राहिली. कढाईत आता तेल टाकून घेतलेलं आहे मित्रांनो. तर पहिले टोमॅटो, कांदा, टोमॅटो, लसणाची पेस्ट टाकली, जिरा टाकलेला आहे. आता दूध तापत ठेवलेलं आहे मित्रांनो, दूध तापून गेलं आहे पूर्ण. आणि इकडं आईची रेसिपी चालू आहे. Surn गोयची ही तशीच खाल्ली तरी चालेल, तशी आरोग्यात चांगली राहते. तर ही आपली Surnachi म्हणजेच गोयचीची भाजी आहे. ही आपल्या आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक गुणकारी आहे. तर ही भाजी आपल्याला आदिवासी खेडोपाड्यांना, आपल्या आदिवासी बांधवांच्या कुंपणाला तसेच घराच्या समोर लावलेली किंवा उगलेली आपण बघू शकता. आणि मित्रांनो
याची भाजी बनवून खाऊ शकता तुम्ही, आरोग्याला शरीराला चांगले राहत.
मित्रांनो गोयच्याची भाजी ही मूळव्याध, कॅन्सर आणि सांधेदुखी या तीन आजारांवरती अत्यंत लाभदायक आहे, अत्यंत प्रभावी उपचार म्हणून वापरली जाऊ शकते. आपण खाऊ शकता, एकदा तरी खाल्ली पाहिजे आणि सहज उपलब्ध होणारी भाजी आपल्या आदिवासी बांधवांनी तर खाल्ली पाहिजेत, कारण आपल्या आदिवासी बांधवांच्या घरासमोर कुंपणाला आणि शेताच्या बांधाला वगैरे सहज उपलब्ध होऊन जातं. याचा असा कंद भेटतो, तो कंद आपण लावला तरी त्याचं झाड होतं आणि त्या झाडाला परत असेच गोयच्याचे कंद येतात. तर हे कंदाची भाजी करून अवश्य खा, अत्यंत लाभदायक आहे. तर चला आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आई त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकल. तर मसाला टाकून घेतला आता मित्रांनो त्यामध्ये. तर आपण आता जे पीस काढून घेतले होते ते पीस टाकून घेतलेले आता. तर मस्त दिसायला लागली भाजी आता, एकदम बटाट्यासारखी आणि स्वादिष्ट वास पण यायला लागलाय मित्रांनो.
आता याला दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊ आणि मग प्लस याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर जास्त काही पाणी ॲड करायचं नाही, बघू शकता इतक्या प्रमाणात आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता याला दोन तीन मिनटं वाफवून घेऊ आणि मस्त उकळी झाल्यानंतर मग ही भाजी आपण चपातीसोबत खाऊ शकता, चपाती भातासोबत खाऊ शकता. चला मित्रांनो, छान अशी आपली गोयच्याची भाजी रेडी आहे. तर आता मी हिला खाऊन बघतो, टेस्ट करून कशी झाली. मस्त झाली मित्रांनो, एकदम एकच नंबर टेस्ट आहे, अगदी शेवभाजीसारखी टेस्ट येते.